नाही म्हणजे आज इकडं कोणीकडे मर्जी वळवली म्हणायच्या?
काय येऊ नाही काय तुमच्याकडे? काय बिडीवाले
हे काय बोलणं का काय म्हणायचं?
आता बघ की.
हे बघतेस काय, तेसनी बसायला सांग की.
अगो बया, त्यांना कशाला बसायला सांगायचं, त्यांना हक्कानं बसायचं.
अगं मग हक्कानं बसायचं तर हातानं धरून बसशील.
वय, या की.
काय होतंय?
अहो, या हो, या बसा की.
काय होतंय? काय होतंय? फुलावती बाई, तुमच्या आणि बघा नुसत्या पाहुणचारात मला गारद केलं बघा आज.
हा?
होय गारट. हे काय
हे काय आणले बघा तुमच्यासाठी.
माझ्यासाठी काय आणलंय हो?
हम्म चालू.
हा शालू?
हम्म
हा
बघा तरी कसा आहे रंग.
नाही, पण मी म्हणते एवढं पैसे कशाला इन्ना कारणे खर्च केलं? हा
हा काय हात हलवी द्यायचं काय तुमच्याकडे मोकळं? फुलावती बाई, या शालूत आज लावणी झाली पाहिजे आमच्याकडे.
हा? होय, होईल की होईल. काय हौशी आहेत नाही हो?
हे मोठा माणूस आहे काय?
त्याचं काय हौसेला आणि मोल नसते बघा. अहो हाताकडून आणि हौस करायची तर मग प्रपंचच करावा की नेट का बघा काय
होय नेटका करा चालते.
होय, चहाला ठेवते बरं का.
ठेवते आणि कशाला हो?
का हो?
येताना सांगून आलोय हो, चार स्पेशल कप चहा हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये? हा का हो? नाही म्हणजे जेले अण्णा, आमच्या हातचा चहा गोड लागत नाही होय? हा?
तुझं काय फुलावती बाई, चहापेक्षा बघा तुमचं बोलणंच गुळमाट लागतंय बघा.
काय
गळवाटच आहे. कोणते
आला वाटत. अरे ये रे, होत रे तीन कप.
मी आणते बरं का. अरे दे की रे लवकर. घे बाबा लवकर. गणपा, तिसरा चहा तूच घे.
आणा
घ्या,
हे काय आणि तुम्हाला
मी घेईन की मागं.
घ्या.
थांबा जरा गरम आहे, फुकून देते.
हा दे दे.
घ्या की. आओ, हो, सांग.
सांडला की हो. काय ते
पुसते.
काय गुदगुला होता.
का बरं एवढी बी सेवा घडू नये होय आमच्या हातनं.
फुलावती बाई, शालू आवडलाय ना?
हे काही विचारणं झालं होय?
नाही तसं ना, पाटलाच्या शालूपेक्षा सरस आहे ना.
हा? सोडा हो, तो कुठं तुम्ही कुठं. खरं सांगू का झेल्यांना, त्या माणसाचं मला लई भ्या वाटतं बघा, चांगला नाही तो.
का बराबर बोललात बघा, बदमाश माणूस होतो.
काय म्हणता?
त्याचं काय आहे, त्याच्या एक एक कथा तुम्हाला सांगितल्या चक्कर लागा तुली बघा.
अहो मग सांगा तर.
ओ झेले अण्णा, भले. अहो इथं काय ठाण मांडून बसलायसा? पाटील तिकडे तुमची वाट बघतात ना हो?
बरं बरं तू जा रे मोरा, काय नाही तर यायला येतात हे लोक निष्कारणी ताप. बरं बाई येतो आम्ही.
होय, या.
ते बाई रात्री आणि लवकर यायचं बरं.
हा बर.
फुला, हे मडकं जरा कच्च दिसतंय हा का?
दिसतंय खरं.
हे सावज आपल्या जाळ्यात लवकर गावल बघ. तू पोटात शिरकी त्याच्या.
त्याला किती वेळ लागतो या?
तेच म्हणतो मी. अगं तू गळ टाकायचा अवकाश का कापतीशी गळाला लागल बघ.
त्याची नग काळजी.
फुलावतीबाई, लावणी कशी घोळून झाली पाहिजे बघा. <laughs>